Miraj तालुक्यातील समडोळी येथे राहणाऱ्या एका महिलेला वर्क फ्रॉम होममधून फ्लिपकार्ट या कंपनीमध्ये नोकरी लावण्याचं आमिष दाखवून तब्बल तीन लाख पंचवीस हजारांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. आणि सदर फसवणुकीची घटना ही दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि पाच जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत घडलेली आहे. आणि या प्रकरणी सौ उजमा अनीस मुजावर, वय वर्ष वीस, राहणार समडोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या चाहत राजपूत आणि शिरीन, दोघी राहणार गुरगाव, राहणार हरियाणा, या दोघींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सौ उजमा मुजावर या आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील समडोळी गावामध्ये राहतात. बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संशयित चाहत राजपूत आणि शिरीन या महिलेने त्यांच्या मोबाईलवरून मुजावर यांना फोन केला. डॉ नोकरी डॉट कॉमद्वारे फ्लिपकार्ट या ऑनलाईन शॉपिंग कंपनीमध्ये वर्क फ्रॉम होमद्वारे नोकरी देतो असं खोटं सांगून त्यांचा विश्वास संपादन केला. त्यासाठी लागणारी processing fee, laptop, desktop, I D card, Flipkart kit, इतर वस्तूंकरिता सिक्युरिटी डिपॉझिट अशी वेगवेगळी कारणं सांगून मुजावर यांच्याकडून ऑनलाईन तीन लाख पंचवीस हजार दोनशे ऐंशी रुपये घेतली. यानंतर नोकरीबाबत कोणत्याही हालचाली झाल्या नसल्याने त्यांनी चौकशीसाठी संशयित महिलांना फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क झाला नाही. अखेर आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित हरियाणाच्या दोन महिलांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.